आपण पाहतात mandeshi news, माण तालुक्याचा बुलंद आवाज.
म्हसवड नगर परिषद म्हसवड सार्वत्रिक निवडणूक 2025ची अधिसूचना 6/11/2025 रोजी जाहीर झालेली आहे आणि त्या अधिसूचनानुसार नामनिर्देशन पत्र भरण्याचा दिनांक 10/11/2025 ते 17/11/2025 राहणार आहे. छाननी 18/11/2025 रोजी व माघार घेण्याचा दिनांक आहे 19/11/2025 ते 21/11/2025. तसेच चिन्ह वाटप 26/11/2025 रोजी होणार आहे. मतदानाचा दिनांक आहे 2/12/2025, सकाळी 7:30 वाजलेपासून ते सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत मतदान होणार आहे. आणि मतमोजणीचा दिनांक आहे 3/12/2025, सकाळी 10 वाजलेपासून मतमोजणी होणार आहे. आयोगाने 4/11/2025 पासून आचारसंहिता लागू केलेली आहे आणि जे जे आचारसंहितेचे नियम आहेत ते सर्व येथील नगरपरिषद हद्दीतील सर्व प्रतिनिधी असतील किंवा सर्व जनता असेल यांनी आचारसंहितेचे पालन करायचे आहे. त्याचप्रमाणे आज आपण या ठिकाणी सर्व राजकीय पक्षांचे प्रतिनिधी व सर्व जणांची आज बैठक घेतलेली आहे. त्या बैठकीमध्ये आचारसंहितेबाबतचे नियम व नामनिर्देशन पत्राबाबतचे नियम याबाबतचे सर्व माहिती सर्वांना देण्यात आलेली आहे. आणि नामनिर्देशन पत्रामध्ये ज्या ज्या बाबी तुम्हाला घ्यायच्या आहेत त्याच्यामध्ये नामनिर्देशन पत्र हे ऑनलाईन भरायचे आहे. त्याच्यामध्ये नामनिर्देशन पत्र व शपथपत्र हे तुम्ही ऑनलाईन भरून ह्याच्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे सादर करायचे आहे. अनामत रक्कम जी आहे ते सर्वसाधारणसाठी 1000 रुपये आहे व राखीवसाठी 500 रुपये आहे. त्याचप्रमाणे नवीन बँक खातं उघडायचं आहे राष्ट्रीयकृत किंवा शेड्यूल बँकेमध्ये. त्यानंतर अपत्याचं तुम्ही घोषणापत्र द्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला गुन्हेगारी पार्श्वभूमी नसल्याबाबतचे नामनिर्देशन पत्रातील विहित नमुन्यातील प्रमाणपत्र द्यायचे आहे. मत्ता व दायित्वाचं घोषणापत्र द्यायचं आहे. त्यानंतर राखीव प्रवर्गामधून जर उमेदवारी अर्ज भरायचा असेल तर जात प्रमाणपत्र व जात वैधता प्रमाणपत्र, जर जात वैधता प्रमाणपत्र तुमच्याकडे नसेल तर जात प्रमाणपत्र ऑफिसकडे जो अर्ज तुम्ही सादर करणार आहात त्याची पावती सादर करायची आहे. त्यानंतर वयाची किमान 21 वर्षे पूर्ण असल्याबाबतचा पुरावा सादर करायचा आहे. त्याची दिनांक आहे 1/7/2025 रोजी. त्यानंतर तुम्ही नगर परिषदेत थकबाकीदार नसल्याबाबतचे प्रमाणपत्र द्यायचं आहे, ठेकेदार नसल्याचे प्रमाणपत्र द्यायचं आहे, तसेच शौचालयाच्या बाबतचे प्रमाणपत्रसुद्धा द्यायचे आहे. आणि ही जी काही निवडणूकसाठी जी कागदपत्र लागणार आहेत त्याबाबतचा आपण सर्व जणांना एक फ्लेक्स करून लावणार आहोत आणि त्या त्या बाबी त्याच्यामध्ये नमूद करणार आहोत. माझी सर्वांना एकच विनंती असेल की सदरची निवडणूक ही निपक्षपाती मोकळेपणाने होण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावे एवढी विनंती आहे.